की जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे, ही जी भावना आहे ती माझी तुमच्याशी सम दुःखी भावना आहे, कारण मी सुद्धा परळी औष्णिक विद्युत केंद्राच्या सावलीत तिथे राहते आणि या औष्णिक विद्युत केंद्राच्या वाढलेल्या नागरीकरणामुळे शहर आणि ग्रामीण भागा वाढत वाढत जाऊन शेतीवर होणारे, तिथल्या लोकांच्या आरोग्यावर होणारे परिणाम याबद्दल मी पण ती पीडा अनुभवते. तुमच्याकडे तर खाणी पण आहेत कोळशाच्या. आता हे वीस दोन अर्धा तास चर्चा मिळून मी काही एक तास उत्तर देणार नाही, पण सन्माननीय सदस्य सुधीर भाऊंनी स्पेसिफिक काही उत्तरं मागितलेत आणि भोंगळेजींनी पण काही उत्तरं मागितलेत. फक्त एवढंच सांगेन की चंद्रपूर ही देशामध्ये सर्वाधिक प्रदूषित शहर जेव्हा देशातले निर् म्हणजे एक यादी झाली त्याच्यामध्ये देशातल्या अठ्ठ्याऐंशी प्रदूषित शहरामधलं एक शहर चंद्रपूर होतं आणि आपल्या राज्यातल्या आठ औद्योगिक क्षेत्रामधला चंद्रपूरचा सुद्धा त्याच्यामध्ये समावेश होता प्रदूषणाच्या परिस्थितीमध्ये. आणि गेल्या काही दिवसामध्ये आम्ही अभ्यास केला असताना आमचे प्रदूषणाचे निकष जे आहेत, तपासणी जी आहे त्याच्यामध्ये प्रदूषण हे त्र्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याऐंशी इतकं होत होतं. त्यामुळे पर्यावरण, वन, वातावरणीय बदल मंत्रालय दिल्लीचं सरकारनी म्हणजे नॅशनल गव्हर आपले सेंट्रल गव्हर्नमेंटनी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कुठलाही नवीन उद्योग येऊ नये आणि प्रदूषणासाठी काही काळापर्यंत बंदी घालण्याचा निर्णय घेतला एकतीस मार्च दोन हजार बाराला.